बातमी आहे विद्युत विभागासंदर्भात. लातूर जिल्ह्यातील चापोली विभागातील वीज पुरवठा आता गंभीर संकट बनलाय. गावातील शेतात उभ्या डीपीची स्थिती निराशाजनक. कुठे वायर मोकळी आहे तर कुठे फ्यूज नाही, किटकॅट नाही, अनेक ठिकाणी केबलच उघडा आहे. विजेच्या तारावर वेलीचं साम्राज्य, पोल झुकलेली आणि संरक्षण कुंप नसलेल्या डीपी शेतकऱ्याचा आणि नागरिकांचा जीव धोक्यात घालतायत. गावकऱ्यांनी विभागाशी संपर्क साधला पण मोबाईल बंद. चापोली येथील ऑपरेटर म्हणतात, सतत परमिट घेतल्यामुळे वीज पुरवठा खंडित करावा लागतोय. आनंदवाडी नायगाव येथील विद्युत कर्मचारी सांगतात, गुत्तेदार प्रतिसाद देत नाहीयेत, त्यामुळे काम थांबलं आहे. थोडेसे थेंब पावसाचे जरी आले की दिवसातून कित्येक वेळा वीज पुरवठा खंडित होतोय. माहिती तर अशी आहे की गेल्या कित्येक दिवसापासून इंजिनिअरची नियुक्ती चापोली विभागात नाही आहे. या विभागाकडे मेंटेनन्ससाठी लाखो रुपयाचा खर्च जातो, पण जमिनीवर काहीही बदल दिसत नाहीये. नागरिकांचा आरोप आहे, ट्री कटिंग होत नाही, पोल झुकलेले, तारा लोंबकळत आहेत, पण सर्व मेंटेनन्स करून चालवणं हे बंधनकारक असतानाही विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. गावकरी अशा उघड्या डीपीमुळे जर कोणी गंभीर दुखापत झाली तर जबाबदार कोण? हा वीज पुरवठ्याचा जीवघेणा खेळ कधी थांबणार? आणि विद्युत विभागाकडे विभाग या सर्व गंभीर प्रश्नावर कोणतं ठोस उत्तर का देत नाहीये? या सर्व संदर्भात पाहूयात सविस्तर बातमी.
खरं तर या लातूर जिल्ह्यामध्ये एमएसईबीचा किती भोंगाळ कारभार आहे आपण दाखवतोय. आपण एका शेतकऱ्याच्या डीपी पर्यंत इथं पोहोचलोय. तुम्ही बघताय की कशा पद्धतीने इथे जे काही डीपी उघडा आहे, याला फ्यूज नाही आहेत, फ्यूजचे तार टाकलेले आहेत, वायर नाहीये, वायर जळालेलं आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे पूर्णपणे हे डीपी जर बघताय तुम्ही, या डीपी वरती पूर्णपणे झाडांनी पूर्णपणे डीपी वेधलाय आणि या झाडांमुळे मग सतत शेतकऱ्यांना लाईट ट्रिपिंग होतं, शेतकऱ्यांच्या अडचणी येतात आणि शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कोणी लक्ष देत नाहीये. कारण या संदर्भामध्ये आम्ही लाईनमॅनशी बऱ्याच वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता. एमएसईबीकडे साहित्य उपलब्ध नाहीये, मग साहित्य उपलब्ध नाहीये तर मग शासनाचा जो गाजावाजा आहे की शेतकऱ्यांना लाईट मोफत दिली, लाईट मोफत दिली का तर दिली, शंभर टक्के सत्य आहे. पण त्या एमएसईबीच्या डीपींच्या दुरावस्था जर बघितल्या तर आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये ह्या डीपीच्या आपण दुरावस्था बघतोय. तुम्ही जर पाहिलं तर मी पूर्णपणे कॅमेराला विनंती करतो की बघा, पूर्णपणे झाडाला पूर्णपणे झाडांनी वेधल्या या डीपी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्याकडे मान्सून पूर्वी म्हणजे पावसापूर्वी ह्यांना ते झाडं कटिंग करून घेणं गरजेचं होतं, जेणेकरून नंतर त्या एमएसईबीला म्हणजे ते त्याच्यामध्ये लाईट तुटवडा होणार नाही. अगदी चार थेंब पडले की विद्युत चालले, चार थेंब पडले की विद्युत जातो, मग परत शेतकऱ्यांना नाहक त्रास होतो. खरं तर मुळामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कोणी वाली आहे का? शेतकऱ्यांना किती त्रासामधनं सहन करावं लागतं, शेतकरी किती जाचक ह्याच्यामध्ये जातोय, ह्या सगळ्या गोष्टी आपण ग्राउंडवरती सांगतोय. विद्युत विभागाच्या वरिष्ठांना आमची विनंती, आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितलं होतं की विद्युत विभाग जे काही एमएसईबीच्या काही गोष्टी आहेत किंवा जे काही शेतकऱ्यांच्या डीपी आहेत किंवा गावातल्या डीपी आहेत त्या अगदी व्यवस्थित करा, पण एमएसईबी ते कोणाचं ऐकेल, कारण त्याच्यावरती कोणाचा अंकुश राहिला नाही का? लातूर जिल्ह्यामध्ये सगळा भोंगाळ कारभार आपल्याला बघायला मिळतोय. अशा अनेक डीपी लातूर जिल्ह्यामध्ये आहेत की शेतकऱ्याचं जीव देखील धोक्यात जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, इथं फ्यूज जरी गेला किंवा इथं या डीपीच्या जवळून जरी गेलं तर खूप मोठी अडचण आहे, कारण हे झाडांचंही पाहिलं आपण तर हे झाड देखील कटिंग करण्यात आले नाही. आपण प्रॅक्टिकल ग्राउंड रिपोर्टवरती दाखवतोय आणि आपण ग्राउंड रिपोर्टला जाऊन बातमी करतो, बातमीची सत्यता शोधतो आणि सत्यच आपण सांगतो. अशा अनेक नवीन नवीन बातम्यांसाठी आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतोय की जर तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये पण अशी परिस्थिती असेल किंवा तुम्हाला पण एमएसईबीच्या संदर्भामध्ये अशा काही कुठल्या अडचणी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही तुमच्यासाठी न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.